जय श्रीकृष्ण दोस्तांनो, आज आपण भगवद्गीतेच्या पहिल्या अध्यायातील 38 आणि 39व्या श्लोकांचा मूळ संस्कृत आणि त्याचा मराठीमध्ये सविस्तर अर्थ पाहणार आहोत. श्लोक नंबर 38. यद्य एतेन पश्यन्ति लोभोपहतचेतसः कुलक्षयकृतं दोषं मित्रदोहे च पातकम्. श्लोक 39. कथं च ज्ञेयमसाभिः पापादस्मान्निवर्तितुं कुलक्षयकृतं दोषं प्रपश्यद्भिर्जनार्दनः. इतके मिळाले, इतके आणखीन मिळो, पुढे असेच मिळत राहो, अशा प्रकारे धन, जमीन, घर, आदर, प्रशंसा, पद, अधिकार इत्यादीकडे वाढत चाललेल्या मनुष्याच्या वृत्तीचा लोभ असे म्हणतात. लोभ वृत्तीच्या कारणाने या दुर्योधनांची विवेकशक्ती नाहीशी झाली आहे, ज्यामुळे त्यांच्या मनात असा विचार येत आहे नाही की ज्या राजासाठी आम्ही एवढे मोठे पाप करत आहोत, कुटुंबियांना नष्ट करू पाहत आहोत, ते आमच्याजवळ किती दिवस राहील आणि आम्ही त्याच्यासमोर किती दिवस राहू. आम्ही जिवंत असताना हे राज्य गेले तर आमची कशी दुर्दशा होईल आणि राज्य असताना जर आम्ही मेलो तर राज्याची अवस्था कशी होईल. मनुष्य संयोगापासून जेवढे सुख घेतो त्याच वियोगापासून तितके दुःख त्याला भोगावेच लागते. संयोगात एवढे सुख मिळत नाही जेवढे वियोगामध्ये दुःख होते. तात्पर्य हे आहे की अंतःकरण लोभाने व्याप्त झाल्याकारणाने यांना सर्वत्र राज्यच दिसत आहे. कुळाचा नाश केल्याने केवढे भयंकर पाप लागेल इकडे त्यांची दृष्टीच नाही. ज्या ठिकाणी लढाई होते तेथे समय, शक्ती आणि संपत्ती याचा नाश होतो. अनेक प्रकारच्या चिंता आणि संकटे येतात. दोन मित्रांमध्येही भांडण होतात, मनोमालिन्य होते, अनेक प्रकारचे मतभेद निर्माण होतात. मतभेद झालेले वैरभाव निर्माण होतो. जसे द्रुपद राजा आणि द्रोणाचार्य हे दोन्ही लहानपणी मित्र होते, परंतु राज्यप्राप्तीनंतर द्रुपद राजाने एके दिवशी द्रोणाचार्यांना अपमान करून दोघांमधील मैत्रीला ठोकर मारली होती. या कारणाने द्रुपद राजा आणि द्रोणाचार्य यांच्या दरम्यान वैरभाव निर्माण झाला. आपल्या अपमानाचा बदला घेण्यासाठी द्रोणाचार्यांनी माझ्याकरवी द्रुपद राजाला परास्त करून त्याचे अर्धे राज्य घेतले. या कारणाने द्रुपद राजाने द्रोणाचार्याचा नाश करण्यासाठी एक यज्ञ करविला. त्यापासून धृष्टद्युम्न आणि द्रौपदी उत्पन्न झाली. अशा प्रकारे मित्राबरोबर वैरभाव ठेवल्यास केवढे भयंकर पाप लागेल याकडे त्यांचे लक्ष नाही. अशा प्रकारे 39 श्लोकापर्यंत सविस्तर अर्थ इथे संपत आहे. जय श्रीकृष्ण.